राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ साहेब यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करते आणि त्याच राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊंच्या लेकी सर्वांनाही मी इथे ज्या माय माय माऊल्या जमलेल्या आहेत त्यांनाही विनम्र अभिवादन करते. या राजमाता आपल्या माता या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी जिजाऊंच्या महाराष्ट्रात मायमाऊल्यांनो थोडं लक्ष द्या, लक्ष द्या थोडं प्लीज. आपल्या महाराष्ट्रात सध्याची परिस्थिती, दोन तीन गोष्टी फक्त मी या दोन तीन मुद्द्यावर फक्त काही शब्द मांडणार आहे, ते सर्वांनी थोडस सहकार्य करून ऐकावं. इथं सर्व खूप छान पद्धतीनं खूप मोठ्या संख्येनं माझ्या मायमाऊल्या जमलेल्या आहेत. आई, आपल्या महाराष्ट्रात पहिलं काय व्हायचं, महाराष्ट्रात या जिजाऊंच्या लेकींसोबत काय व्हायचं आणि जिजाऊंच्या महाराष्ट्रात जर दुश्मनाची जरी लेक आली किंवा दुश्मनाची जरी बायको आली तरी तिला काय केलं जायचं, तिची काकण चोळी आणि तिची ओटी भरून त्या दुश्मनाच्या हातात परत वापस पोहोचवलं जायचं. पण सध्या महाराष्ट्राची परिस्थिती ओळखून घ्या माय माऊल्यांनो. भैया, महाराष्ट्रात काय परिस्थिती झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये या माऊली माता माऊल्याची काय इज्जत आहे, सर्व सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे. आपल्या प्रत्येक माता भगिनींना कसा छळ केला जातोय, एखाद्या बाहुलीला जवळ घ्यावं, तिच्यासोबत खेळल्यानंतर ती मोडून गेली तर तिला टाकून द्यावं, अशा पद्धतीचं वातावरण या मायमाऊलींच्या शरीरासोबत होत आहे. किती प्रकरण घडतायत, किती माता माऊल्यांच्या सोबत अन्याय होत आहेत, तरी हे महायुतीचं सरकार हा आवाज उठवण्याच्या ऐवजी तो शांत करत आहे. कुठंच त्याचा कुठंच त्याचा आवाज उठवला जात नाहीये, कुठंच त्याची कुठंच त्याचा उद्गार केला जात नाहीये. मायमाऊल्यांची इज्जत ह्या महायुती महायुतीच्या सरकार पुढे शून्य आहे, काहीच नाहीये. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्यायचंय, जर आपल्या माता माऊलींच्या जर अब्रूवर जर पांघरून घालायचं असेल तर आपल्या दादासोबत सगळ्यांना उभं राहायचंय. आपला महाआघाडीचा नेता आदरणीय आपला दादा अभय दादा यांना भरघोस मताने विजयी करायचंय. सर्वांनी करणार की नाही, करणार की नाही? तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची हाल काय होत आहेत, प्रत्येक जण इथं येतोय आणि प्रत्येक जण तेच तेच सांगून जातोय. शेतकरी, कष्टकरी, मजूर, माझा ज्याचं ऐंशी आपला ग्रामीण भाग ऐंशी टक्के शेतीवर अवलंबून आहे, आहे की नाही? शेतीवर अवलंबून आहे की नाही दादा? आहे की नाही? सर्व आपण शेतकरी आहेत की नाही? आपल्या शेतीच्या मालाला केवढी मोल किंमत आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या लेकरांना आरक्षण नसल्यामुळं कुठंच नोकऱ्या नाहीत, कुठंच रोजगार उपलब्ध नाही. आपल्या निलंगा तालुक्यात कुठं तर रोजगाराचं साधन आहे का दादा? आहे का? नाही आहे का नाही? आपला दादा आपल्या प्रत्येक मुलाखतीत ठामपणे सांगतोय की अगोदर या एम I D C मध्ये, या एम I D C मध्ये काय आहे? दोन मंगल कार्यालय. या मंगल कार्यालयामध्ये का मग लग्न बी होईनात आमच्या लेकरांचे, कारण त्यांना रोजगारच नाही, त्यांना नोकऱ्याच नाही. बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे आपले दादा प्रत्येक मुलाखतीत सांगतायत की अगोदर जर मी निवडून आलो तर या निला- निलंगा तालुक्याची एम I D C ची सुधारणा मी करेन. आपल्या दादा ठामपणे सांगतायत. त्यामुळं जर आपल्या लेकरांच्या हाताला जर काम हवं असेल तर आपल्या दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं आपलं कर्तव्य आहे आणि ते सर्वांनी शंभर टक्के बजावायचं आहे. बजावणार की नाही? त्याच्यामुळं माता भगिनींना हात कवर करत नाहीत, करणार की नाही? माझ्या दादांना मतदान करणार की नाही? आपला दादा सर्वसामान्यांचा आहे, आपल्या घरात येऊन बसणार आहे. आतापर्यंत कोणता आमदार घरी येऊन बसलेला आहे का? दिसलाय का? आदरणीय संभाजी भैया कुठे येऊन आपल्या दारात बसलेत का? आज तिथं जर खुर्ची असली तरच बसेल, पण आपला दादा आपल्या फाटक्या सतरंजीवर सुद्धा बसण्यासारखा आहे, हे लक्षात घ्या. सर्वसामान्यांचा दादा आहे. माता माऊल्यांना तर खूप ते आश्वासन देऊन निघून जाण्यासारखा आपला दादा नाहीये, कारण त्याला आपल्यासारख्या गरीब गरीब लोकांची जाण आपल्या दादाला आहे. त्याच्यामुळं आणि जर आपल्या माता भगिनीच्या अब्रूवर अब्रूवर जर पांघरून घालायचं असेल तर सर्व माता भगिनींनी आपल्या दादाच्या पाठीमागे उभं राहायचंय. टाकणार की नाही? अभय दादाचा, अभय दादाचा, अभय दादा. तर सर्वांच्या मना मनामध्ये, रक्त रक्तामध्ये दादा आता संचारला आहे. तर सर्वांनी हेच जोमानं, ह्याच शक्तीनं वीस तारखेपर्यंत लढा द्यायचा आहे. प्रत्येक कार्यकर्त्यानं आपल्या जीवाचं रान करायचंय. आपल्या दादाच्या प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सांगायचंय की काही परिवर्तन जर घडवून आणायचं असेल तर दादाच्या पाठीमागे उभं राहायचंय. करणार की नाही? मी जसं जसं दादाची तिकीट भेटली तसं मी पायात भिंगरी बांधून फिरत आहे. प्रत्येक घराघरामध्ये जात आहे, प्रत्येक दारादारामध्ये जात आहे, प्रत्येक जण दादाचा जय जयकार करत आहे. प्रत्येकाच्या मनामनात आपला दादा आहे. दादा हलगर गावामध्ये गेले होते. हलगर गावामध्ये गेल्यानंतर अगोदर एक म्हातारा व्यक्ती बसला होता. त्याला आम्ही म्हणलं, आमच्या दादाला मतदान करा बरं अण्णा, एवढी बार आमचं गरीबाचं लेकरू थांबलंय, पहिल्यांदाच तिकीट भेटलंय आमच्या नशिबानं. त्याला विनंती केली, पण त्यानं.
हा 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 म्हणलं. आम्ही थोडं पुढे गेलो. पुढे गेलो तर त्या बाबाने बोलवलं. त्याला कोणतर सांगितलं असेल, अभय दादाचे लोक आहेत. त्यानं आम्हाला बोलवलं. आता म्हणतो काय, हे काही शंभर रुपये घ्या, चहा पाणी करा बरं. असं हे लोकांचं सहकार्य आपल्यात लाभत आहे. प्रत्येक प्रत्येक नागरिकामध्ये प्रत्येक एकच, सध्या फक्त एकच वार चालू आहे आणि एकच गाणं तिथलं, पंजा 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 पंजा. निलंग्यातल्या लोकांना माहित असेल, निलंग्यात कोण सभेला ते त्यांना माहित असेल बरोबर. काय चाल काय चालू आहे? पंजा पंजा. सर्वांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, वीस तारखेपर्यंत फक्त पंजा लक्षात ठेवायचा आहे आणि आपला दादा लक्षात ठेवायचा आहे. निलंगा तालुक्याला लक्ष ठेवण्याची जिम्मेदारी माझ्या दादाकडे आहे. करणार की नाही दादा आमचं नेतृत्व? सर्वांना शब्द द्या, करणार की नाही? प्रत्येक माता भगिनींना शब्द द्या, प्रत्येक शेतकऱ्यांना शब्द द्या. हे बघा, आणि या माझ्या निलंग्या तालुक्यातील तरुणांची एकच अडचण म्हणजे यांना बायका भेटणार. तर त्यांना जर बायका जर तुम्हाला करून द्यायच्या असतील दादा, तर अगोदर या एम I D C मध्ये एक रोजगार निर्माण करा आणि सगळ्यांचे लग्न करा एक साथ. आणि ते माझ्या दादा करू नका. तरुण मंडळींनो, लक्ष लक्ष द्या, काही चिंता करायची गरज नाही. आपला दादा येणार, आपल्याला काम भेटणार आहे आणि आपल्याला मिसेस बी भेटणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी जीवाचं रान करायच्या. प्रत्येक खेडे गावामध्ये जाऊन, घरा घरामध्ये जाऊन, ग्राउंड लेवलला मी सगळ्यांच्या पाया पडून याचना करते, माझ्या दादांना निवडून द्या. मी अक्षरशः दादा, माझं दीड वर्षाचं बाळ आहे, तान्हा बाळ आहे, माझं बाळ दीड वर्षाचं आहे. त्या बाळाला सोडून मी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रचार करते. प्रत्येक कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करायचंय, आपल्या दादाला निवडून आणायचंय. करणार की नाही? अभय दादा विजयी भव. अभय दादांचा, अभय दादांचा. एवढंच बोलते आणि मी माझी जागा घेते. धन्यवाद.